मित्रांनो नमस्कार. आज आपण आदिवासी दिनाविषयी एक अतिशय सुंदर व सोपे भाषण बघणार आहोत. तुम्हाला ते नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया. पाखरा संगे गातोय गीत, नदी नाल्यांचे आहे संगीत. पाखरा संगे गातोय गीत, नदी नाल्यांचे आहे संगीत. जंगलाचा मी रहिवासी, या देशाचा मी मूल निवासी, या देशाचा मी मूल निवासी. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 21व्या शतकात माहिती तंत्रज्ञानाच्या व प्रगतीच्या युगातही आदिवासी बांधव गरिबी, अज्ञान, आरोग्य सुविधांचा अभाव व बेरोजगारी, मजुरी अशा अनेक समस्यांनी जखडलेला आहे. हे संयुक्त राष्ट्रसंघाच्या लक्षात आल्यामुळे त्यांच्या समस्या सोडविण्यासाठी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. आदिवासी या शब्दातील आदी म्हणजे खूप आधीपासून आणि वासी म्हणजे वास्तव्य करणारे. आदिवासी बांधवांना निसर्गाविषयी खूप आवड असते. ते निसर्गाची पूजा करतात. निसर्गातील प्रत्येक वस्तूला ते देव मानतात. निसर्गावर त्यांची निस्सीम श्रद्धा असते. जंगलामधून फळे, कंदमुळे, तंतू, मध, औषधी वनस्पती, लाकूडफाटा गोळा करणे हे आदिवासी बांधवांचे मुख्य व्यवसाय आहेत. त्यांच्या बोलीभाषा देखील विविध प्रकारच्या असतात. कोरकू, कोलामी, गोंडी, गोरमाटी, वाघरी, सावरा व पावरी अशा अनेक बोलीभाषा ते बोलतात. आदिवासी समाजामध्ये परंपरेला खूप महत्त्व आहे. आपल्या परंपरेचा ठेवा ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला कथा, गाणी, नृत्य, चित्रकला यांच्या माध्यमातून हस्तांतरित करतात. महाराष्ट्रामध्ये मल्हार कोळी, महादेव कोळी, वारली, कोकणा, कातकरी, ठाकूर, पावरा, गावीत, भिल्ल, कोरकू अशा अनेक आदिवासी जमाती आढळतात. आज आदिवासी समाज विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करत आहे. पेसासारख्या कायद्यामुळे आदिवासी समाजाच्या विकासाला गती मिळत आहे. इतर समाज बांधवांनीही या गतीला अधिक वेग देऊन त्यांची प्रगती साधण्यास मदत करायला हवी. शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते.
जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. निसर्ग देवतेचं देवपण श्रद्धेनं जपलं तुम्ही. म्हणूनच सर्व आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही. म्हणूनच सर्व आदिवासी बांधवांचा सन्मान करतो आम्ही. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.